हाय, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आम्ही निघालेलो आहोत सीवूड मॉलला. सो तिथे आम्ही आज जाणार आहोत स्नो वर्ल्डला, मी, श्री आणि समीर. सो तिथला मॉल कसा आहे, तिथला तो snow World कसा आहे, काय आहे, ते तुम्हाला आम्ही नक्की दाखवणार आहोत. तर तुम्ही लास्टपर्यंत हा व्हिडिओ बघा, हे तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ आमचा शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही जर ह्या व्हिडिओवरती नवीन असाल, या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
इथे आम्ही कॅबनी चाललेलो आहोत आणि कॅबनी निघालेलो आहोत, कारण की दुपारची वेळ होती, खूप ऊन होतं आणि उन्हातून मोठ्या परत ट्रेनने ट्रॅव्हल करणार तर खूप त्रास होणार, म्हणून आम्ही इथे कॅबने निघालेलो होतो. पण कॅबने पण असं झालं की खूप गरम असल्यामुळे बाहेर खूप हीट जास्त होती आणि गाडीमध्ये तेवढं कूलिंग नव्हतं. सो श्री खूप असं अस्वस्थ झालेला होता. फायनली आम्ही सगळ्या विंडो ओपन केल्या, कारण की म्हटलं ॲटलिस्ट बाहेरची हवा तरी होईल, थोडं व्हेंटिलेशन तरी होईल. तर तो इथे एकदम नरम झालेला जाण्यापूर्वीच, कारण त्याला गाडी लागते, मोस्टली वॉमिटिंग वगैरे होते. आणि म्हणून आम्ही त्याला मग पुढे बसवलं, थोडा वेळ गाडी थांबवली, फायनली त्यांनी वॉमिटिंग केलीच. सो आम्ही त्याला पुढे बसवलं आणि असं ट्रॅव्हल केलं तर थोडासा रिलॅक्स झाला. आणि असं करून आम्ही मॉलच्या इथे पोचलो. हे पाहत असाल तुम्ही, हा सीवूडचा मॉल आहे, भरपूर मोठा अवाढव्य आहे आणि आजूबाजूचा परिसर पण खूप मोठा आहे. आतमध्ये पण भरपूर मोठा, भरपूर शॉप आहेत. म्हणजे आम्हाला असं झालेलं आम्ही कुठे जाऊ आणि कुठे नको, पण तरी पण आम्ही जास्त मॉल असा फिरत नाही बसलो. खूप कमी मॉल फिरलो तरी पण खूप दमायला झालेला, कारण तो मॉलच एवढा मोठा आहे ना, तुम्ही अख्खा दिवस जरी तिथे राहिलात ना तर तुमचं पूर्ण मॉल फिरून होणार नाही, पूर्ण शॉप्स बघून होणार नाही. एवढा मोठा मॉल आणि खूप सुंदर मॉल आहे. हे बघा बाजूला किती मस्त मोठे मोठे दुकानं आहेत, सगळ्या प्रकारची दुकानं आहेत. सो आम्ही इथे मग मस्तपैकी सगळीकडे फिरलो आणि जे काही शॉपिंग करायची होती, काही छोटं मोठं खायचं होतं, स्नॅक्स वगैरे, तर ते बघितलं, कारण आम्हाला जायचं होतं स्नो वर्ल्डला.
आणि हे बघत असेल तुम्ही, इथे हे काही शॉप होतं स्पाचं, ज्या बाहेर एवढ्या सुंदर मूर्त्या ह्या लावलेल्या होत्या ना, खूप सुंदर मूर्त्या होत्या. फायनल आम्ही स्नोच्या सेक्शनला येऊन पोचलो आणि तिथे त्याला इन्क्वायरीज केली तर त्यांनी सांगितलं 2:45चा शो आहे. सो आम्ही तिकीट्स वगैरे घेतल्या आणि पुन्हा मग आम्ही एक थोडंसं 20-25 मिनटं बाहेर गेलो, कारण जवळजवळ अर्धा पाऊण तास होता. तर म्हटलं काहीतरी खाऊन येऊया, तर आतमध्ये गेलो पुन्हा लवकर बाहेर यायला भेटणार नाही. सो म्हटलं काहीतरी खाऊन येऊया आपण. मग आम्ही तिथून मग तिकीट्स वगैरे घेऊन निघालो आणि थोडंसं मॅगडीमध्ये वगैरे गेलो आणि सबवे मध्ये वगैरे गेलो आणि खाऊन वगैरे आलो. सो फायनली आमचा टाईम झालेला होता. सो आम्हाला इथे सॉक्स, शूज, हँडग्लोव्स आणि जॅकेट्स वगैरे दिलेले होते वेअर करायला. तर मी रेडी झालेली, समीर रेडी झाला होता. हे बघत असाल तुम्ही, मस्त जॅकेट वगैरे घालून आम्ही रेडी झालेलो होतो. श्रीची तयारी चालू होती कारण त्याला शूज होत नव्हते. सो मग आम्ही रिप्लेस करून घेतले शूज, दुसरे मोठेवाले घेतले आणि अशा प्रकारे रेडी झालो आणि आम्ही आतमध्ये गेलो. सो आतमध्ये एवढं चिल्ड वातावरण होतं, खूप मस्त असं सगळीकडे स्नो पडलेला होता, सगळं बर्फ होता. छोटंसंच होतं, जास्त मोठं नाही आहे हा. जे दुसरं कुर्ल्याला snow World आहे तो खूप मोठा आहे, पण हे सीवूडचं थोडंसं लहान आहे. पण राईड्स वगैरे खूप छान छान होत्या आणि मस्त खेळायला, एन्जॉय करायला खूप आणि खूप जास्त पब्लिक होतं आतमध्ये. सो नंतर मग थोड्या वेळाने त्यांनी सॉंग्स वगैरे लावलेले. इथे असं मस्त बसायला टेंट केलेलं होतं एक लाकडाचं आणि मस्त snow World असं लिहिलेलं होतं. बघा इथे स्टॅच्यू वगैरे लावलेले होते. आणि नंतर मग मी आणि श्री थोडी आमची मस्ती चालू होती. सो कारण आम्ही आज ठरवलेला आज पूर्ण दिवस त्याच्यासोबत स्पेंड करायचा होता, आम्हाला पूर्ण दिवस त्यासोबत घालवायचा होता. कारण की स्कूलला सुट्टी पडल्यापासून तो एवढा कंटाळलेला की मम्मी पप्पा चला कुठेतरी जाऊया, मम्मी पप्पा चला कुठेतरी जाऊया. आणि आम्हाला मार्च एंडिंग, इयर एंडिंग असल्यामुळे सुट्टी नव्हती आणि एप्रिलच्या स्टार्टिंगला पुन्हा म्हणजे रिव्ह्यू वगैरे आमचे असतात स्टार्टिंगचे, तर रिव्ह्यूचं वगैरे काम, त्याच्या रिपोर्ट्स वगैरे बनवण्यामध्ये वेळ जातो. इव्हिनिंगला यायला पण खूप वेळ यायचा, तो खूप बोर झालेला. सो आम्ही फायनली ठरवलं, कारण की आमची एंगेजमेंट पण, सॉरी, आमची ॲनिव्हर्सरी पण होती. चुकून एंगेजमेंट आलं तोंडात माझ्या, स्लिप ऑफ टंग समजून घ्या थोडंसं. ॲनिव्हर्सरी होती आमची, त्यासाठी आम्हाला बाहेर जायचंच होतं. सो आम्ही म्हटलं 2 दिवस सुट्टी टाकून आपण बाहेर जाऊया. पण आम्हाला बाहेरचा प्लॅन करायला पॉसिबल नाही झालं. म्हणजे आम्ही ऑलमोस्ट प्लॅन केलेला आणि बुकिंग वगैरे पण करण्यासाठी ऑलमोस्ट 99% सगळं झालं होतं. पण तेवढ्याच श्रीच्या स्कूलच्या ग्रुपवरती मेसेज आला की 12thला म्हणजे सॅटर्डेला तुमचा रिझल्ट आहे त्याचा. सो आम्हाला तो प्लॅन पूर्ण कॅन्सल करावा लागला आणि आमचा तो प्लॅन फायनली कॅन्सल झाला, आम्हाला नाही जायला मिळाला. पण नशीब आम्ही बुकिंग केलं नव्हतं, फक्त बुकिंग करायचं बाकी होतं, बाकी सगळं फायनल झालं होतं. तर म्हटलं आता मग काय करायचं. तो आम्ही एक दिवस मग ठरवला आणि इकडे त्याला स्नो वर्ल्डला जायचं होतं. खूप दिवसापासून तो मला बोललेला, मम्मा आपण स्नो वर्ल्डला जाऊया. म्हटलं ठीक आहे चला, मग आज पूर्ण दिवस म्हटलं त्यासोबतच घालूया. दुपारी आम्ही निघालो 11, 11:30च्या दरम्यान, 12च्या दरम्यान आणि मग पूर्ण वेळ आम्ही पाऊण एक तास स्नो वर्ल्डमध्ये होतो. मग तिथे मॉल फिरलो, थोडीशी शॉपिंग केली, थोडं खाण्यापिणं केलं मस्त आणि ते पूर्ण दिवस आम्ही त्यासोबत घालवला. त्याला काय हवं आहे नको ते आम्ही विचारलं. हे बघा इथे किती सुंदर स्टॅच्यू लावलेले आहेत, खूप अतिसुंदर, खूप म्हणजे खूप छान केलेलं होतं. आणि नंतर त्या लोकांनी स्प्रे सोडला, बघा वरती दिसत असेल स्नोचा स्प्रे सोडलेला. त्याच्यानंतर अजून जास्त चिल्ड झालेलं होतं, म्हणजे तो स्नो लिटरली आमच्या अंगावरती, डोक्यावरती वगैरे असा पडत होता आणि खूप थंड झालेला. म्हणजे पाऊण ते एक तासाचा टायमिंग होता, पण आम्ही जवळजवळ 35-40 मिनिट्सच मध्ये आम्ही एकदम थंड पडलो आणि नंतर बाहेर आलो. आणि तिथे काही फोटोग्राफर त्यांनी आमचे फोटोज काढलेले होते आणि हे डिस्प्लेला लावलेले होते. सो आम्हाला ते खूप आवडले. ते लोक त्याचा चार्ज घेतात, आपल्याला हवं असेल तर फोटोचे काही 400, 500 रुपये चार्ज समथिंग काय फोटोज असतात, ते आम्ही घेतले. आणि तिथून पुन्हा आम्ही बाहेर मॉलमध्ये आलो. पुन्हा थोडासा मॉल आम्ही एक अर्धा पाऊण तास फिरलो आणि नंतर मग आम्ही मॉलच्या बाहेर पडलो. कारण म्हटलं तर संध्याकाळी घरी जायला लेट नको व्हायला, म्हणून म्हटलं आपण लवकर निघून जाऊया. आणि थोडेसे मॉलमध्ये आम्ही फोटो काढले. श्रीनी पण काही शॉपिंग केली, त्याला काही किचन वगैरे जे काय टॉईज वगैरे आवडलेले होते ते त्यांनी घेतले. आणि नंतर आम्ही मग मॉलच्या बाहेर पडलो. अतिशय मजा आली आतमध्ये, खूप सुंदर असं. मी सजेस्ट करेन की गरमीच्या वेळेमध्ये मुलांना तुम्ही जरी घेऊन गेलात तरी पण चालेल. हे बघा, हे सीवूड मॉल्स आहे आणि आजूबाजूचा परिसर तुम्ही बघत असाल, खूप सुंदर असं केलेलं आहे. म्हणजे तुमचा दिवस कसा निघून जातो ना काही कळत नाही, खूप छान वाटतं. म्हणजे टाईम पूर्ण आपला स्पेंड तिकडे होतो. म्हणजे मुलांना घेऊन गेलात तरी पण तुम्ही असे कपल गेलात तरी पण तुमचा पूर्ण टाईम तिकडे कधी निघून जाईल तुम्हाला कळणार नाही. सो आम्ही आता इथे मॉलच्या बाहेर पडलेलो आहोत. म्हटलं आता काहीतरी खाऊया. सो आम्हाला खूप गरम झालेलं होतं बाहेर पडल्यावरती. मी इथे आईस्क्रीम पार्लरला आलो आम्ही. फालुदा पार्लर होतं असं, म्हणजे आईस्क्रीम पार्लर आणि आईस्क्रीम फालुदा सगळं तिथे मिळतं. सो आम्ही 2-3 फालुदा मागवले होते. श्रीने फालुदा नाही घेतलेला, त्यांनी शेक घेतलेलं होतं, ओरिओचा शेक घेतलेला. मी आणि समीरने इथे समीरने ॲपल सॉरी समीरने इथे मँगो फालुदा घेतला होता आणि मी इथे रबडी फालुदा घेतला होता. अशा प्रकारे आमचे दोन फालुदे आले. श्रीचा मिल्कशेक बनवायला वेळ होता, सो बिचारा वेट करत होता की मम्मी पप्पांचा रेडी झालेला आहे खाऊ, माझा खाऊ कधी येणार आहे. सो तो वेट करतोय, बघतोय झालं आहे की नाही आहे. बिचारा खूप कंटाळलेला होता कारण त्याला पण भूक लागलेली आणि गरम होत होता.
श्रीचं नाही.
सो तो वेट करत होता कधी माझं ऑर्डर येते करून. <laughs> माझ्याशी मी म्हणलं ठीक आहे. तोपर्यंत बोलता बोलता त्याची पण ऑर्डर आली आहे. ओरिओ शेक त्यांनी मागवलं होतं. ओरिओ शेक पियालो आम्ही, मस्त थंड वाटलं. आणि नंतर मग आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो आणि येताना आम्ही मग ओला ऑटो केली, कार नाही केली कारण कारचा खूप प्रॉब्लेम आहे आणि लिटरली मला पण गाडी लागते कारण की आम्हाला तो गाडीच्या आतमधला इंटेरियरचा जो स्मेल असतं किंवा परफ्यूम वगैरे लावलेलं असतं ते दोघांनाही नाही जमत. आम्हाला दोघांना खूप त्रास होतो. येताना थोडीफार आम्हाला ट्रॅफिक भेटली, 15-20 मिनटं आमचे ट्रॅफिकमध्ये गेले. पण अशा प्रकारे आम्ही सुखरूप घरी पोचलो कारण की
फायनली आम्ही घरी आलेलो आहोत आणि खूप धमाल केली, खूप मजा केली आम्ही आज. म्हणजे लिटरली एवढा गार आणि एवढं थंड होतं ना आतमध्ये, तुम्ही बिलीव्ह नाही करू शकत आहे. म्हणजे 45 मिनिट्स 1 आवरचा वेळ होता, त्यामध्ये आपल्याला जे कॉस्ट्युम्स दिलेले होते आतमध्ये वेअर करायला, सॉक्स, जॅकेट्स वगैरे, हँडग्लोव्ज वगैरे, ते घालायला एक 10-15 मिनटं होती आणि 45 मिनिट्स आपल्याला तिथे आतमध्ये खेळायला होती. पण आम्ही जास्तीत जास्त अर्धा तासच आतमध्ये थांबलो कारण खूप चिल्ड होतं. नंतर त्या लोकांनी जे स्प्रे केलेलं म्हणजे स्नोचं, त्यामुळे खूप चिल्ड झालेलं. सो आम्हाला जास्त वेळ थांबता नाही आला आतमध्ये, मग आम्ही पटापटा निघालो. पण खूप धमाल केली, खूप एन्जॉय केले. श्रीनी पण खूप मस्त धमाल केलेली आहे. तुम्हाला आमची धमाल बघायची आहे, मस्ती मजा बघायची आहे तर तुम्हाला हा व्हिडिओ बघायला लागेल आमचा पूर्ण. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर चला मंडळी, आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद मंडळी, बाय.